राज्यभरात झालेल्या पावसाचा आढावा घेऊया सुपरफास्ट. संभाजीनगरमधील सिल्लोड तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस. घाट नांद्रा परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस. चारनेर पुलावर पाणी, गावाचा तालुक्याशी संपर्क तुटला. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील अनेक भागामध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस. देऊळगाव बाजार येथील चारणा नदीला पूर. मुसळधार पावसामुळे आष्टी तालुक्यातील कडा शहर जलमय. पाणी साचल्यामुळे महामार्गावरची वाहतूक पूर्णपणे ठप्प. ग्रामीण भागामध्ये नदी नाले तुडुंब. बीडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसाची हजेरी. पावसामुळे बीडच्या गेवराई तालुक्यामध्ये वाहणाऱ्या गोदावरी नदीला पूर. नाथ सागरातून देखील पाण्याचा विसर्ग सुरू. बीडच्या गेवराईमधील गोदावरी नदी क्षेत्राला पावसानं झोडपलं. नदीकाठच्या 32 गावांना पुराचा वेढा. राक्षस भवनमधील शनी मंदिर, पांचाळेश्वर मंदिर यासह इतर मंदिरं पाण्याखाली. बीडच्या माजलगावमध्ये सरस्वती नदीला सलग दुसऱ्या दिवशी पूर. लेंडी नदी देखील दुथडी भरून वाहू लागली. माजलगावमध्ये नदीवरील पुलावरून पाणी वाहू लागल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. बीडच्या अंबेजोगाईमध्ये पावसानं नद्यांना पूर. अंबाजोगाई तालुक्यातील काही गावांचा संपर्क तुटला. जनजीवन विस्कळीत. बीडच्या धारूर, हिंगणे, कांदेवाडी परिसरामध्ये मुसळधार पाऊस. नद्यांचं पाणी शेतात शिरल्यामुळे पिकांचं नुकसान, जनजीवन विस्कळीत. सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील कोर्टीमध्ये ढगफुटी सदृश पावसाची नोंद. ग्रामपंचायतीसह अनेक घरांमध्ये शिरलं पाणी. करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा फळेंनी केली घटनास्थळाची पाहणी. बार्शी तालुक्यामध्ये सलग 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस. आगळगाव रस्त्यावरील चांदणी नदीला पूर. शेतीचं नुकसान, काही गावांचा संपर्क देखील तुटला. सोलापूरच्या स्वामी विवेकानंद नगरातील घरामध्ये शिरलं ड्रेनेजचं पाणी. पालिकेचा नालेसफाईतील भोंगळ कारभार उघड. सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत. अहिल्यानगरच्या पाथर्डीतील हनुमान बाग परिसरामध्ये पूरस्थिती. अनेक जनावरं पाण्यात वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान, अनेकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. पाथर्डी तालुक्यातील रांजणी गावच्या हद्दीतील बिबे आंबा तलाव ओव्हरफ्लो. मुसळधार पावसामुळे शेती पिकांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान. प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. अहिल्यानगरमधील शेवगाव पाथर्डी तालुक्यातील काही भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. तिसगावमधील नदीला 100 वर्षातील मोठा पूर. कापूस आणि फळबागांचं मोठं नुकसान. हिंगोली जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस. बेरुळा पेरजाबाद गावांच्या शिवारामध्ये पावसाचं थैमान. सलग दुसऱ्या दिवशी पावसामुळे बेरुळा गावचा संपर्क पूर्णपणे तुटला. हिंगोली जिल्ह्यामध्ये आज सलग चौथ्या दिवशी ढगफुटी सदृश पाऊस. अनेक ठिकाणी ओढ्यांना पूर. जवळा बाजार, कोणशी, अंजनवाडी गावांचा संपर्क तुटला.
नांदेडच्या शिवनी गावातील कंचली नाल्याला पूर. पुलाच्या पाण्यामध्ये व्यापारी गेला वाहून. व्यापाऱ्यांनी झाडाच्या फांदीला पकडल्यामुळे त्याचा जीव बचावला. गावकऱ्यांच्या मदतीनं व्यापाऱ्याला बाहेर काढण्यात यश. विष्णुपुरी धरणाचे 12 दरवाजे उघडले. विष्णुपुरी धरणाच्या पाण्याची आवक वाढली. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. दादरच्या हिंदू कॉलनी परिसरामध्ये जलमय स्थिती. पाण्याच्या निचऱ्यासाठी मॅनहोलची झाकणं उघडली. अशा स्थितीमध्ये स्वतःचा जीव धोक्यात टाकून बीएमसी कर्मचारी मॅनहोलजवळ बसून देत आहेत पहारा. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. पनवेलमधील गाडी नदीला पूर. पुराचं पाणी नदीकाठी असलेल्या कोळीवाडा, कुंभारवाडा, पटेल परिसरातल्या घरांमध्ये शिरलं. पनवेल महानगरपालिकेनं दिला सतर्कतेचा इशारा. पुण्यातील लोणी काळभोरमधील कदमवाक या लोकवस्तीमध्ये पावसाचं पाणी शिरलं. अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे मोठं नुकसान, तर दुसरीकडे लहान मुलं पावसाचा आनंद घेताना दिसतात. इंदापूर बस स्थानकातील व्यापारी संकुल परिसरामध्ये पाणीच पाणी. व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये पाणी शिरल्यामुळे मोठं नुकसान. इंदापूर तालुक्यातील काझड इथे जोड कालवा फुटल्यामुळे शेतात पाणी गेलं. खडकवासल्याहून येणारा जोड कालवा फुटल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी गेल्याची शेतकऱ्यांची माहिती. परभणीला पुन्हा एकदा पावसानं अक्षरशः झोडपलं. शहरातल्या रस्त्यांना नद्यांचं स्वरूप. शहरातील बेलेश्वर नगर, गांधी पार्क, अष्टभुजा मंदिर परिसरासह अनेक भागांमध्ये पाणी साचलं. परभणी जिल्ह्यामध्ये सलग चौथ्या दिवशी मुसळधार पाऊस. बाभळगाव, लोणी बुद्रुक, उमरा, कांचूर, अंधापुरी, नाथरा, बाणेगाव, गोपेगाव यासह अनेक गावांमध्ये पाणीच पाणी. मुसळधार पावसानं धाराशिवच्या संजितपूर गावचा संपर्क तुटला. तेरणा नदीवरील पुलावरूनही पाणी, वाहतूक बंद. धाराशिवच्या परंडामध्ये जोरदार पाऊस. सीना कोळेगाव प्रकल्पाचे 6 दरवाजे उघडले. परंडा तालुक्यातील नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. प्रचंड विजांच्या कडकडाटासह भंडाऱ्यामध्ये मुसळधार पाऊस. शहरातील अनेक सखल भागामध्ये पाणी साचलं. भंडारा शहरातल्या अनेक घरांमध्येही पावसाचं पाणी शिरलं. यामुळे घरातील साहित्याचं नुकसान. भंडारा जिल्ह्यामध्ये तुफान पावसाची हजेरी. शहरातील शास्त्री चौकामध्ये साचलं पाणी. मुसळधार पावसामुळे शाळेला तलावाचं स्वरूप. शाळकरी विद्यार्थ्यांची तारेवरची कसरत. भंडाऱ्यामध्ये 3 मंडळामध्ये अतिवृष्टी. भंडारा, खमारी, कोकरला मंडळामध्ये 92 मिलीमीटर पावसाची नोंद. अतिवृष्टीमुळे जनजीवनावर परिणाम. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वदूर पावसाची संततधार. जिल्ह्याला आज येलो अलर्ट. काही दिवस दडी मारलेल्या पावसाची जोरदार हजेरी.
पनवेलमध्ये कुंभारवाडा या ठिकाणी साचलं पाणी. पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे साचलं पाणी. सखल भागामध्ये पाणी साचलं. जनजीवन विस्कळीत. पनवेल महापालिकेकडून पाणी काढण्याचे प्रयत्न सुरू. पुण्यामध्ये विविध 10 ठिकाणी झाडपडीच्या घटना. दुर्घटनांमध्ये कोणीही जखमी नाही. शहरात मोठ्या प्रमाणावर पावसाची हजेरी. शिरूर तालुक्यामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेताला अक्षरशः तळ्याचं स्वरूप. पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील भगूर पांढुर्ली रस्त्याची प्रचंड दुरवस्था. रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य असल्यामुळे नागरिकांना मनस्ताप. स्थानिक लोकप्रतिनिधींची प्रशासकीय अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधींनी उपाययोजना करण्याची मागणी. परभणीमध्ये 22 लघु 2 मध्यम प्रकल्प तुडुंब भरले. गोदावरी, दुधना, पूर्णा नद्याही ओसंडून वाहत आहेत. 5.5 लाख हेक्टरवरील पिकं धोक्यात असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वतीनं शेतकरी आक्रोश मोर्चा पार पडला. शेतीमालाला हमीभाव तसंच कांद्यावरची निर्यात बंदी उठवावी अशा विविध मागण्यांसाठी मोर्चा. गेल्या 2 महिन्यामध्ये 2000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. शेतकऱ्यांच्या पाठीशी कोणीच नाही म्हणून आत्महत्येत वाढ. सरकारनं यावर तोडगा काढावा. शेतकरी जन आक्रोश मोर्चाच्या सांगता सभेतून शरद पवारांचा सरकारला सल्ला. कांदा शेतकऱ्यांचा तळतळाट म्हणून एकही कृषीमंत्री स्थिर नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंचं शेतकरी जन आक्रोश मोर्चाच्या सांगता सभेमध्ये वक्तव्य. मुख्यमंत्र्यांनी सरसकट कर्जमाफीचा शब्द दिला होता. 1 महिन्यामध्ये कर्जमाफी झाली नाही आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर सरकारला कुठेही फिरू देणार नाही. खासदार सुप्रिया सुळेंचा सरकारला इशारा. जीएसटी केंद्रानं गेल्या 8 वर्षामध्ये 20 लाख कोटी दिले, मग आम्ही 35,000 कोटींच्या कर्जमाफीची अपेक्षा करायची नाही का? आमदार रोहित पवारांचा सरकारला सवाल. तर राज्यामध्ये 3 लबाड लांडगे बसले ते सरसकट पाकिटमार करत असल्याचाही घणाघात. बीडमध्ये बंजारा समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा. बंजारा समाजाला hyderabad gazette नुसार एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण द्या या मागणीसाठी मोर्चा. बीडमधील बंजारा समाजाच्या मोर्चामध्ये आमदार धनंजय मुंडेंचा सहभाग. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरील समारोप सभेला मुंडेंची उपस्थिती. तर बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासाठी धनंजय मुंडेंचाही पाठिंबा. hyderabad gazette मध्ये वेगवेगळ्या जाती आहेत, त्यामुळे सरकारनं बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीतून आरक्षण द्यावं. आमदार धनंजय मुंडेंची बंजारा समाजाच्या सभेतून मागणी. तर यश मिळत नाही तोपर्यंत लढा थांबणार नसल्याचं मुंडेंचं वक्तव्य.
आदिवासींच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी धडगाव शहरामध्ये भव्य मोर्चाचं आयोजन. धनगर आणि बंजारा समाजाच्या घुसखोरी विरोधात आदिवासी संघटना आक्रमक. कुणबी नावानं ओबीसीमध्ये येणाऱ्या मराठा समाजाची घुसखोरी थांबवण्याची ओबीसींची मागणी. गुहागरमध्ये हजारो ओबीसी बांधवांचा तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा. रत्नागिरीमध्ये तहसील कार्यालयासमोर ओबीसी समाजाचं आंदोलन. मराठा आरक्षणासंदर्भात काढलेल्या जीआरच्या विरोधात ओबीसी समाज एकवटला. आंदोलनानंतर तहसीलदारांना दिलं निवेदन. गुजरातच्या राज्यपालांकडे महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कारभार. आचार्य देवव्रत यांनी घेतली पद आणि गोपनीयतेची शपथ. राजभवनातील शपथविधीला फडणवीस आणि शिंदेही उपस्थित. मोहित कंबोज यांच्या कंपनीला SRAचे प्रकल्प मिळाल्याचा विरोधकांचा आरोप. तर आरोप खरे आहेत की नाही हे सरकारनं सांगावं, नेत्यांची मागणी. भगव्या शालीवरून पुन्हा कोकणातल्या दोन मंत्र्यांमध्ये वाकयुद्ध. रंगीबेरंगी शाली वापरण्यापेक्षा जास्तीत जास्त भगव्या शाली वापरा, नितेश राणेंचा सल्ला. कोल्हापूर ते पुणे रस्त्याची दुरवस्था झाल्यामुळे टोल आकारणी तातडीनं बंद करावी, माजी खासदार राजू शेट्टींची याचिका. कोल्हापूर खंडपीठाकडे याचिका दाखल. याबाबत येत्या 1 ऑक्टोबरला सुनावणी होणार. प्रल्हाद कुमारच्या अपहरणामध्ये पूजाचे वडील दिलीप खेडकरचा सहभाग. खेडकरला फरार होण्यासाठी मनोरमा खेडकरवर गुन्हा नोंद. खेडकरचा शोध घेण्यासाठी आलेल्या पोलिसांवर कुत्रे सोडले. सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याप्रकरणी मनोरमा खेडकरवर गुन्हा. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकरच्या घरावर लावलेली नोटीस फाडल्याची माहिती. नवी मुंबई पोलिसांनी लावलेली नोटीस. सध्या आई वडिलांचा पोलिसांकडून शोध सुरू. कल्याणच्या पटेल मार्टमध्ये मराठी बोलण्यावरून वाद. मराठी बोलायची सक्ती आहे का असं म्हणत महिला कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर यांच्यात वाद. यानंतर सर्व कर्मचारी मराठीत बोलणार, धस कर्मचाऱ्यांचं आश्वासन. पुन्हा एकदा मुंबईतील वडाळा परिसरामध्ये monorail तांत्रिक कारणामुळे बंद पडली. monorail बंद पडताच प्रवाशांना दुसऱ्या मोनोमध्ये शिफ्ट करण्यात आलं. कपलिंग करून monorail ला कारशेडमध्ये नेलं. ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी विरोधात मनसे आक्रमक. वाहतूक कोंडी सोडवण्यात वाहतूक पोलीस अपयशी ठरत असल्यामुळे मनसैनिकांचा वाहतूक उपायुक्तांना जाब. नाशिकच्या सटाण्यामध्ये शेतकरी संघटनांचा एल्गार. नाफेडच्या चुकीच्या धोरणांविरुद्ध घोषणाबाजी. संतप्त शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा गळ्यात घालून घेतल्या. बुलढाण्यामध्ये सर्वत्र दाट धुक्याची चादर. धुक्यामुळे सोयाबीन, तूर, कापूस पिकांवर रोगराई.
कर्जाच्या विळख्यात अडकलेल्या वृद्ध शेतकरी दाम्पत्याचा आत्महत्येचा प्रयत्न. नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यातली घटना. या घटनेमध्ये 70 वर्षीय पती नामदेव बर्डेंचा जागीच मृत्यू. बुलढाण्याच्या खामगावातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनला 3500 रुपये प्रति क्विंटल दर. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. धाराशिवमधील 8 गावांमध्ये हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाहीत. कुणबी नोंदी शोधण्यासाठी सातारा गॅझेटचा संदर्भ घ्यावा लागणार. राज्य मंडळाच्या 10वी बोर्ड परीक्षेचे अर्ज भरायला आजपासून सुरुवात. नियमित शुल्कासह विद्यार्थ्यांना 6 ऑक्टोबरपर्यंत 10वी बोर्ड परीक्षेचे अर्ज भरता येणार. जुन्या नांदेड शहरातील इतवारा आठवडी बाजारामध्ये घाण पाण्याच्या प्रवाहामध्ये भरतोय आठवडे बाजार. फुटलेल्या ड्रेनेजच्या प्रवाहामध्ये भाजीपाल्याची विक्री. स्थानिकांनी सोशल मीडियावर केले व्हिडिओ व्हायरल. 2025-26 साठी आयकर रिटर्न भरण्याच्या शेवटची तारीख. विवरणपत्र भरताना 5 लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्यांना 1,000चा तर त्यापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्यांना 5,000चा दंड भरावा लागणार. जळगावमधील बिलवाडी गावामध्ये 2 परिवारांमध्ये तुंबळ हाणामारी. मारहाणीमध्ये एकाचा मृत्यू, 11 जण जखमी. तर सध्या गावामध्ये तणावपूर्ण शांतता. गावामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात. बुलढाण्यातील मेहकर खामगाव मार्गावरील पारखेड फाट्यावर एसटी बसमध्ये चढून चालकाला मारहाण. आई येईपर्यंत बस थांबवली नसल्यामुळे मारहाण केल्याची माहिती. नागपूरच्या नगरधन बाजारामध्ये भाजी विक्रेत्याच्या दुकानासमोर उभे असलेल्या तरुणाचा तेलाच्या कढईत पडून मृत्यू. तरुण दारूच्या नशेत असल्याची माहिती. धुळ्यातील शिरपूरमधील सावळदे गावाजवळ विद्यार्थ्याची गळफास घेत आत्महत्या. SVKMच्या निम्स कॉलेजमध्ये अथर्व राजपुरोहित होता शिकत. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. सांगलीच्या कवठे महांकाळमध्ये डॉक्टरच्या घरात बनावट आयकर विभागाचे अधिकारी म्हणून प्रवेश करत डॉक्टरला लुटलं. सोनं आणि पैसे घेऊन भामटे लंपास. नाशिक संभाजीनगर महामार्गावरील अंदरसूल जवळ कंटेनर उलटला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही, मात्र काही काळ वाहतूक ठप्प, प्रवाशांना नाहक त्रास. घाटकोपरमधील ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणातील जखमीचा मृत्यू. राजावाडी रुग्णालयामध्ये सुरू होते उपचार. अपघाताप्रकरणी अटक केलेल्या आरोपींना उद्यापर्यंत पोलीस कोठडी.